Rahaupdatenews.
शहरातील वाढते अपघात रोखण्यासाठी अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई करावी, प्रमुख चौकात गतिरोधक टाकावे, श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेची मागणी. चाळीसगाव शहरात गेल्या काही महिन्यात अपघाताचं प्रमाण वाढलं असेल. यात अनेक तरुण आणि व्यावसायिक आपल्या प्राणांना मुकलेत. त्याचं कारण म्हणजे चाळीसगाव शहरात विविध ठिकाणी मोक्याच्या जागेवर लावले जात असणारे मोठमोठे होर्डिंग बॅनर, जाहिरात बॅनर असल्याचं शहरवासियांमधून चर्चिलं जात आहे. अनेक वाहनधारकांचं या बॅनर्समुळे लक्ष विचलित होतं. तसेच मोठ्या वाहनधारकांना छोटे दुचाकीस्वार व वाहनं दिसत नसल्यामुळे अपघात होत आहेत. हे अपघात टाळण्यासाठी या अनधिकृत होर्डिंग्सवर त्वरित कारवाई करावी, तसेच यापुढे असे होर्डिंग लावू नये व शहरातील प्रमुख असलेल्या चौकांमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक, वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती, नागद रोड चौफुली, सदानंद हॉटेल चौक, राष्ट्रीय ज्युनियर कॉलेज चौक, आनंदीबाई बंकट हायस्कूल चौक अशा मुख्य रहदारीच्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं गतिरोधक टाकावेत, अशा आशयाची मागणी करणारं निवेदन श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या माध्यमातून नगरपालिका मुख्याधिकारी चाळीसगाव तसेच कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना देण्यात आलंय. या निवेदनाची दखल घेऊन त्वरित कारवाई न करण्यात आल्यास पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे वीरेंद्र सिंह टोनू राजपूत, दिलीप घोरपडे, प्रेमसिंह राजपूत, सिद्धार्थ राजपूत, दीपक पाटील, सरदारसिंह राजपूत, निलेश राजपूत, करण राजपूत, किशोर राजपूत, सौरभ राजपूत, करण पवार, सुनील बिडे, सागर परदेशी, विकी परदेशी, अमोल पवार, ललित पाटील, अमोल लवटे, प्रशांत चव्हाण आदी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.